अहो भोसले, अहो काय करता? ऑफिस बंद का?
अरे अण्णा, एक महिना झाला पैसे भरून. कार्ड दे.
हा, काय बोलता काय?
हो, ऑफिसला टाळा आहे इथं.
अहो आठ दिवसापूर्वी मी तर कार्डाला पैसे दिलेले, म्हटलं ऑफिस मध्ये जाऊन बघू तर ऑफिस बंद.
अहो, हे कसं झालं अण्णा?
आता काय सांगायचं, कुठे गेले सगळे?
अहो, काय माहिती आम्हाला. पैसे भरले, फोन लागतो, फोन लागत नाही. किती फोन करतो.
आता आता कसं काय करायचं काय समजा नाही.
मग आता काय करायचं अण्णा?
माझी लुंगी पण सुटली. मग आता काय करायचं, माझे पैसे पण गेले.
अरे बापरे, मग? अरे पैसे गेले ना आपले, मग पैशासाठी काय करायचं आता आपण?
हा, मग आता आपण एक काम करूया, पोलीस स्टेशनला जाऊ, यांची कंप्लेंटच करूया.
हा, एक बघा, इकडे एक बाजूला एक ऑफिस आहे, त्याला आपण विचारू.
हा, चला तिकडे ऑफिस मध्ये जाऊन विचारू.
हा. हा, तिकडे माहिती काय करून घेऊ आणि झालं काही नाही तर डायरेक्ट कंप्लीट करू.
हा, चला माझ्या बरोबर चला.
पण थोडं एक मिनिट, काय बोलतो मी, आणि जर हे ऑफिसवाले परत आपण रात्रीचं एक चक्कर मारू, रात्रीचं खोललं तर बरं होईल ना.
हा, नाही नाही.
हा.
काय सर, ऑफिस बंद आहे का?
हो, बंद आहे ऑफिस.
अहो, माझे पैसे खाल्ले का लोकांनी?
अहो काय, आम तुमचे पण खाल्ले?
हो, ह्यांचे पण पैसे खाल्ले.
हो.
अरे बापरे, तुमचे किती खाल्ले?
अहो, माझे दोन लाख रुपये मी लोन घेतलेलं, लोन दिलेलं मी.
हो, दोन लाख, दोन लाख, वा वा, दोन लाख खाल्ले यांचे.
अरे बापरे, अहो आमचे, अरे बापरे, कसं होणार आमचं?
आता कसं होणार यांचं घरचं, कसं होणार?
आमचे बी पहिले, तुमचे बी गेले, सगळे पैसे डुबाले अण्णा.
हो, माझी पण लुंगी सुटली, माझे पण पैसे गेले. आता पैसा कोण देणार आम्हाला?
अरे अण्णा, काय करायचं आता?
एक काम कर, टाळ तोडून टाकू का?
एक टाळा तोडायचं नाही, आपण पहिलं अशी पोलीस स्टेशनला जाऊ.
आता हातोडा घेऊन टाळ तोडून टाकतो.
हा, टाळा तोडू नका, आपल्यावर कंप्लेंट होईल. पहिलं आपल्या ऑफिसला जाऊ, पोलीस स्टेशनला, आणि तिथं कंप्लेंट करू.
हा, चला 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 चला, पोलीस स्टेशनला जाऊ.
चला चला चला.
तिकडे सर बोलवतायत.